हॅलो फ्रेंड्स, आज आपण उरलेल्या वरणापासून एक नवीन प्रकारचा नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता बनवायला अगदी सोपा आहे आणि तितकाच टेस्टीसुद्धा आहे. त्यामुळे चला हा नाश्ता कसा बनवायचा ते आपण बघूयात. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. इथे मी एक वाटी उरलेलं वरण घेतलेलं आहे. यानंतर एका ताटामध्ये 1 ते 1.5 वाटी आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. या कोरड्या पिठामध्ये आपण घालणार आहोत 1 टेबलस्पून आमचूर पावडर, 1 टेबलस्पून चाट मसाला, 1 टेबलस्पून धना पावडर, हाफ टेबलस्पून मीठ. हे सर्व मसाले आपण गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यानंतर इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या व 4 ते 5 लसूण पाकळ्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बारीक केलेली हिरवी मिरची व लसूण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपण घट्ट डाळ यामध्ये थोडी थोडी करून घालून पीठ मळून घेणार आहोत. यासोबतच आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. व्यवस्थित पिठामध्ये डाळ मिक्स करायची आहे. गरजेप्रमाणे आपण डाळ यामध्ये ॲड करायची आहे. पूर्ण एक वाटी डाळ मी इथे वापरलेली आहे. जर तुमची डाळ संपली तर तुम्ही मळण्यासाठी साधं पाणीसुद्धा वापरू शकता. आपण चपाती बनवण्यासाठी ज्या प्रकारे पीठ मळतो त्याच प्रकारे पीठ आपण इथे मळणार आहोत, जेणेकरून आपल्याला ते व्यवस्थित लाटता येईल. अशा प्रकारे सॉफ्ट डो आपण बनवून घेतलेला आहे. यानंतर पिठाचा गोळा तेलामध्ये मळून तो व्यवस्थित मऊ करून घ्यायचा आहे. आता कोरडे पीठ वापरून आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे पातळ अशी पोळी आपण लाटून घ्यायची आहे. हे लाटण्यासाठी सुद्धा अगदी सोपे आहेत. तुम्ही बघू शकता इथे मी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. तवा गरम झाल्यानंतर आपण यावर हे लाटलेली पोळी घालणार आहोत. हाय फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बबल्स दिसायला लागल्यानंतर आपण पलटून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा पलटून घेऊन त्यावर ऑइल लावायचं आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित ऑइल लावून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही बाजूने छान भाजलं गेलेलं आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. किती छान कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता. ही रेसिपी जितकी सोपी तितकीच जास्त टेस्टीसुद्धा आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशाच प्रकारे मी बाकीसुद्धा सर्व लाटून बनवून घेतले आहेत. तुम्ही हा नाश्ता लोणचे, सॉस, चटणी इत्यादींसोबत सर्व करू शकता. तुम्हाला जर हा उरलेल्या वरणापासून बनवलेला व त्यासोबतच गव्हाच्या पिठापासून बनवलेला नाश्ता आवडला असेल तर नक्की ट्राय करून बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.